चला तर आज मस्त गावाकडे असं वांगा बटाट्याची भाजी कशी परफेक्ट बनायची ती बघूया. कुठलाही कार्यक्रम गावाकडे असेल ना, लग्न, मुंज, पूजा वगैरे असेल तर ही वांगा बटाटे भाजी मस्त की केली जाते. हल्दीला तर आवर्जून केली जाते. तर वांगा बटाटा भाजी एक नंबर चवीला लागते. त्यासाठी बघा मस्त चवली मी रात्र भिजून घेतली आणि मस्त उकडून घेतली. इथं मस्त बटाटा बारीक कापून घेतलेला आहे, वांगं घेतलेलं आहे आणि त्या सीझन आहे म्हणून मी शेवग्याच्या शेंगाही टाकणार. तर तेलामध्ये कांदा, लसूण, मस्त जिरा मोहरीची फोडणी द्यायची आहे. मी ते हिरवं वाटण वापरून घ्यायच्याऐवजी काळं वाटण वापरलेलं आहे आणि मस्त चव येते बघा. छान काळं वाटण मस्त कांदा लसणाचं टाकून घेतलेलं, हळद मीठ हिंग मस्त की परतून घ्यायचं आहे आणि छानपैकी अशी बघा ही भाजी लागते. टॅमॅटो भरपूर सारा टाका आणि छान असं बघा मस्त बटाटे टाकायची, वांगे टाकायचे, शेंग टाकायचे आणि चवली टाकून मस्त परतवून घ्यायचं आहे. मस्त तरी येसपर्यंत मस्त परतून घ्यायचं आणि छान गरम पाणी किंवा गार पाणी तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाका. तर इथं मी घरचा मसाला टाकला. ह्याची रेसिपी आहे राणीज रेसिपीला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. हा मसाला आम्ही वर्षभर साठा करून ठेवतो, म्हणजे वर्षभराचा करतो. आता इथं बघा चवली उकडून टाकलेली आहे आणि मस्त पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकलं तरी चालेल, गार पाणी टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. झाकण ठेवून 10-15 मिनटं मस्त शिजवून घ्यायची भाजी. एक नंबर भाजी लागते भाताबरोबर, चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर तर एक नंबर लागते. अशा प्रकारे बघा मी गरम मसालाही टाकला आहे, म्हणजे चवीला छान लागतो. कुठलाही कडधान्याला गरम मसाला वापरा, म्हणजे चवीला एक नंबर भाजी होते. तर इथं भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची. भाजी परफेक्ट तयार झाली आहे. एक नंबर लागते. तोंडाला पाणी सुटलं ना नक्कीच कमेंट करून सांगा. इथं बघा छानपैकी उकळी घ्यायची, दणदणून उकळी काढायची आणि छानपैकी भाजी तयार झाली. अशी भाजी करून बघा, आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका Rani's Recipe चॅनलला. शॉर्ट लॉंग व्हिडिओ मी रोज टाकत असते. माझ्या रेसिपी चॅनल नक्कीच विजिट द्या. आवडत असेल नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर पुन्हा व्हिडिओ नवीन करतो, तोपर्यंत बाय बाय. अशी परफेक्ट चवली बटाट्याची भाजी तयार झाली. चला तर मग या खायला. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का आणि तुम्ही खाता का चवली वांग बटाटा? मला तर खूप आवडते भाजी. चला पुन्हा भेटू नवीन करतो, तोपर्यंत बाय बाय.